आया आँखों में मेरी। आया आँखों में मेरी।
तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या आजच्या एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आताचा जे डेमो व्हिडिओ तुम्ही तर बघितलाच आहे, कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते मला नक्कीच कमेंटमध्ये मग सांगून जा. आणि जराशी जरी तुम्हाला आजचा जे काही डेमो व्हिडिओ आहे ते आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करून घ्यायचं आहे, कारण तुमचा भाऊ म्हणजे या चॅनलवरती अशाच प्रकारे एकदम जबरदस्त व्हिडिओ एडिटिंग शिकवत असते. तर आजचा व्हिडिओ एकदम सिम्पल राहणार आहे, काय विषय नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक वगैरे करून घ्यायचं आहे, चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब वगैरे करून घ्यायचं आहे. आणि राहिला विषय मटेरियलचा, तर सर्व जे की मटेरियल या व्हिडिओमध्ये आपण जितके यूज केले ते सर्व मटेरियलचे जे की लिंक आहे ते तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला दिलेली आहे. पण त्या मटेरियलला एक पासवर्ड आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला कुठेही नाही स्किप करता शेवटपर्यंत बघत राहायचं आहे. पासवर्ड पण तुम्हाला भेटून जाईल आणि व्हिडिओ पण स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगेन मी कसा एडिट करायचा ते पण समजून जाणार आहे. तर चला मग लगेच आपण आजचा जे काही व्हिडिओ सुरुवात करूया. तर सर्वात आधी काय करायचं आहे, मोशनला अशा प्रकारे ओपन करून घ्यायचं आहे. जे काय मी बीटमार्क दिलेला आहे ते इथून ओपन करून घ्यायचं आहे. तर बीटमार्कमध्ये मी काहीसे तुम्हाला ॲड करून दिलेले आहे टेक्स्ट, म्हणजे ते पेन ज्या. तर आता याचं काय करायचं, एवढे म्हणजे व्हिडिओचे बीटमार्कला एकदम स्टार्टिंगला यायचं आहे, पलकच्या ॲक्शनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. एक कोणता पण तुम्ही तुमचा फोटो ॲड करायचा आहे, वर थ्री लाईनवर क्लिक करू इथून फुल काम एरिया करून घ्यायचा आहे. तर या फोटोला काय करायचं, आता शेवटपर्यंत आपल्याला वाढून घ्यायचं आहे, शेवटीला यायचं आहे आणि इथपर्यंत खेचून घ्यायचं आहे. तर आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं आहे, बरोबर आपल्याला मधात सात पॉईंट वीसच्या बीटला यायचं आहे आणि इथून काय करायचं आहे, फोटो अशा प्रकारे दोन भागे करून घ्यायचं आहे. तर त्यानंतर काय करायचं आहे, पहिल्या फोटोला दाबून राहायचं, बॅकग्राऊंडला फोटो घेऊन यायचा आहे. अशाच प्रकारे दुसरा पण फोटो दाबून बॅकग्राऊंडला घेऊन यायचा आहे. अशा प्रकारे आता लेअर काहीसं दिसणार आहे. तर एवढं काम झाल्यानंतर आता काय करायचं आहे, शेकी इफेक्ट अप्लाय करू. त्यासाठी काय करायचं, इथून बॅक यायचं आहे आणि मी जे काही शेकी इफेक्ट दिला असेल ते इथून ओपन करून घ्यायचं आहे. आणि जे काय पहिल्या फोटोला इफेक्ट आहे ते कॉपी करण्यासाठी काय करायचं, त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. इथं इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करू, इथं थ्री लाईनवर क्लिक करून इथून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला बीट मार्कला ओपन करून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं आहे, जे का पहिला फोटो आहे त्या पहिल्या फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर डबल इथून बॅक यायचं आहे आहे आणि शेक इफेक्टला आपल्याला डबल ओपन करून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं आहे, जे का दुसऱ्या फोटोचा इफेक्ट आहे ते इथून आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे. तर दुसऱ्या फोटोचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर काय करायचं आहे, दोन फोटो संपल्यानंतर वरील लेअर असतील ते सगळ्या लेअर पण इथून आता सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि या डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे. इथून डबल आपल्याला कॉपी लेअरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि बीटमार्कला डबल ओपन करून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं आहे, जे काय आपण सात पॉईंट वीसच्या बीटला यायचं आहे आणि इथून जो दुसरा फोटो आपला झालेला आहे तर त्या दुसऱ्या फोटोला काय करायचं, हा इफेक्ट आपण पेस्ट मारून घ्यायचा आहे. तर त्यानंतर डबल या व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं, प इथं डब डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथून पेस्ट लेअरवरती क्लिक करायचं. म्हणजे आपण आता जे जितके आपण लेअर पेस्ट कॉपी केल्या होत्या तर ते सर्व लेअर पेस्ट होऊन जाणार आहे. आता त्यानंतर आपला व्हिडिओ आजचा बनवून रेडी झाला आहे. तर आता हा व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी काय करायचं आहे, इथं सेटिंगच्या बाजूला शेअरचा ऑप्शन दिसून जाईल, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि खाली येतं एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो, आजचा जे व्हिडिओ एक्सपोर्टला चालू झालेला आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकंच होतं. कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते मला मग नक्कीच कमेंटमध्ये सांगून जा आणि भेटू द्या एखाद्या पुढच्या एखाद्या जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे जे काही टॉप लेवल एडिटिंग आहे ते शिकत राहा आणि एकदम खतरनाक व्हिडिओ एडिट करायला तुम्ही पण नक्की शिका. मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.